24 वर्षानंतर आपली शाळा अनुभवायची आहे आणि त्यासाठी आपली थीम आहे शाळा. शाळा.
मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, शाळेतलं जीवन पुन्हा एकदा जगायचंय. मित्रमैत्रिणींबरोबर खेळताना, मित्रमैत्रिणींबरोबर खेळताना, त्यांच्याशी भांडताना स्वतःलाही विसरायचंय. मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय. शालेय जीवनात असते एक अवीट गोडी, शालेय जीवनात असते एक अवीट गोडी, पण प्रत्यक्षात उपभोगताना ती कळते का थोडी? शालेय जीवनातलं ते अमृत मला पुन्हा एकदा चाखायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय. शिक्षक ओरडतात तेव्हा येतो राग, शिक्षक ओरडतात तेव्हा येतो राग, पण तो असतो त्यांच्या प्रेमाचाच एक भाग. त्यांचं ते प्रेम मला पुन्हा एकदा अनुभवायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय. विद्यार्थी असताना वाटायची परीक्षेची भीती, विद्यार्थी असताना वाटायची परीक्षेची भीती, ती तर असते मिळविलेल्या ज्ञानाची कसोटी. परीक्षेचा अभ्यास करत पुन्हा रात्रभर जागायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय. शालेय जीवनातील आनंद तेव्हा मात्र कळत नाही, शालेय जीवनात कळत नाही, निघून गेलेले दिवस आता मात्र मिळत नाही, आता मात्र मिळत नाही. संपलेल्या त्या काळात मला पुन्हा एकदा जायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय, मला पुन्हा विद्यार्थी व्हायचंय. मला वाटतं ही जी कविता मी इथे सादर केली ते इथे बसलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असेल. फक्त शब्द माझे होते, भावना आपल्या सर्वांच्या होत्या. धन्यवाद.